भिवंडीत वाहतूक समस्या निराकरणासाठी सल्लागार समिती बैठक संपन्न. भिवंडी शहरातील वाहतूक कोंडी व समस्या याच्या निराकरणासाठी नेमकं काय केलं पाहिजे, यासाठी पोलीस ठाणे स्तरावर शहरातील नागरिकांचा समावेश असलेल्या सल्लागार समितीच्या स्थापना करण्यात आल्या. भिवंडी सहाय्यक आयुक्त अंतर्गत भिवंडी शहर, नारपोली व कोनगाव या तिन्ही वाहतूक पोलीस शाखा अंतर्गत सल्लागार समितीच्या बैठकीचं आयोजन नुकतंच सहाय्यक आयुक्त शरद ओव्हाळ यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलंय. या बैठकीस वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यासह सल्लागार समिती सदस्य, रिक्षाचालक संघटना, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीमध्ये अनेक सदस्यांनी सूचना मांडल्या असून शहरात येणाऱ्या अवजड वाहनांना प्रतिबंध करणं, रस्त्यात बेकायदेशीर उभ्या असलेल्या मोठ्या वाहनांवर कारवाई करणे यासह शहरात पार्किंग झोन उभारणे, सम व विषम तारखेला पार्किंग उपलब्ध करून देणे, टोविंग व्हॅनवरील कर्मचाऱ्यांनी वाहन उचलताना कायद्याचं पालन करावे अशा विविध मागण्या नागरिकांनी मांडल्यात. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आहे की नाही आणि पोलिसांना मदतीसाठीच आहे. निश्चितपणे आम्ही त्याचा विचार आमचा चालू आहे आणि लवकरात लवकर आम्ही तसा प्रोग्राम घेऊ. आम्ही सगळ्यांना परत एकदा सगळ्यांना बोलवू. शंभर शंभर दीडशे मुलं जी असतील त्यांना आम्ही बोलवू. त्यांना आमच्या डी सी पी साहेबांच्या हस्ते, सी पी साहेबांच्या हस्ते जसा प्रोग्राम अरेंज होईल त्याप्रमाणे आम्ही त्यांना टी शर्टचं आणि टोपीचं वाटप करू. हा प्रयोग या ठिकाणी करण्यात आला होता, परंतु काही भाग भागात.
आम्ही ते विचारतात का तुमच्याकडे प्रूफ काय आहे? तर आम्ही बोलतो की पोलीस मित्र आहे. त्याच्याबद्दल साहेबांना आम्हाला एकच सांगू इच्छितो की तुम्ही आम्हाला सगळ्यांना जेवढे आहेत पोलीस मित्र त्यांना माझी एकच विनंती आहे की पोलीस मित्राचे कार्ड द्या. जय हिंद.